नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरपरे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आपण पुणे कलेक्टर ऑफिसला पण आलेलो आहोत आणि कलेक्टर ऑफिसला आंदोलन या ठिकाणी होत आहे. काही गुंड प्रवृत्तीचे काही लोक आहेत, शहा आणि अगरवाल हे यांची कोंढवामधील जी जमीन आहे ती बळकवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच अनुषंगाने आज कलेक्टर कचेरीला त्यांनी धरणा आंदोलन घेतलेलं आहे. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे कापरे परिवारचे आहे, तर त्यांच्यावर जो अन्याय होत आहे ते न्याय मागण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तर आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुझं नाव काय?
नमस्कार, माझं नाव श्री बाळकृष्ण कापरे. माझी सर्वे नंबर 32 कोंढवा खुर्द इथं जागा आहे. हा, शेत जमीन आमची वडिलोपार्जित जागा आहे. तिकडं श्रेणिक शहा आणि पोर्शे कांडवाला ब्रह्म बिल्डर अगरवाल यांनी घुसखोरी करून, गुंडांचा सहारा घेऊन, पोलीस मॅनेज करून आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळे आमच्या घरातल्या बायका आहेत, यांच्यावर भाड्याने बायका आणून, सगळं गुंड आणून, आमच्या भावांवर हत्यारं वगैरे उघडून सगळं ताबा घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज 50-60 तिथं गुंड बसलेले आहेत आमच्या जागेवर. सगळं त्यांनी तिकडं काम केलेलं आहे. आम्ही पोलिसांना मदत मागितली तर पोलीस आम्हाला म्हणतात आम्ही काय नाही करू शकत. गुंडांपाशी आम्ही गेलो तर गुंड म्हणतात की आमचं आणि पोलिसांचं काल रात्रीच बोलणं झालेलं आहे, तर तुम्ही किती बी काय बी करा तरी तुम्ही आमचं काय वाकडं करू शकत नाही. बिल्डर म्हणतो तुम्ही पण आमचं काय वाकडं करू शकत नाही. पैसा पाण्यात ताकदीवर सगळे ते लोक आमचा हडपायचा प्रयत्न करतात ते. तर आमची एवढीच दरखास्त आहे कलेक्टर साहेबांना सगळ्यांना की बाबा आमची हक्काची जमीन आम्हाला न्याय मिळू दे, आमचं जे हक्क असेल ते आम्हाला मिळू दे. हे सगळे आमचे मालकीने आहेत, आम्ही गरीब माणसं आहे, आम्हाला कारण भाड्याने गुंडा आणणं हे आणणं आम्हाला काही शक्य नाही किंवा काय नाही, किंवा आमचे तेवढं काही कॉन्टॅक्ट नाही, पोलीस प्रशासन आम्हाला मदत करत नाही, मग आम्ही कोणाकडे जायचं असा आमचा प्रश्न आहे की आम्ही जायचं कोणाकडं. कोर्टात आमचा दावा प्रलंबित आहे. कोर्टात आमचा दावा प्रलंबित असून बिल्डरने आमच्या जागेत घुसखोरी करून आमचं सगळं कॅमेरे बिमेरे आमच्या समोर तोडलेले आहे. आमचा जो वॉचमॅन होता त्याला दमदाटी केलेली आहे, आम्हाला दमदाटी केलेली आहे की इकडे परत दिसलं तर हा CCTV कॅमेरे, आमचं मॉनिटर वगैरे सगळं काढून नेलेलं आहे. आम्ही कोणाकडे जायचं?
काय सांगताल तुम्ही ताई?
त्यांनी आहे ना, जसं आता आमचं कोर्टामध्ये हे प्रकरण आहे प्रलंबित, कुठला कसला कागद काही रिपोर्ट कुठला काही न आणता ह्यांनी फक्त दहशत पैदा केली, पोलिसांना मॅनेज केलं आणि आतमध्ये घुसखोरी केलेली आहे. खोटे पेपर नाही, पेपर दाखवलाच नाहीये चौकीला कुठलाच काहीच, असं डायरेक्टच घुसखोरी केलेली आहे. गुंड आणि बायका आणून डायरेक्ट हे की जसं काय आम्हीच सगळे, आम्हाला कोण काय.
पोलीस न्याय देत नाही तर मग तुम्ही किती वेळा पोलीस स्टेशनला तुम्ही?
पोलीस स्टेशनला आम्ही ज्या दिवशी घडलं 21 तारखेला त्या दिवशी आम्ही दिवसभर तिथेच होतो.
आणि तिथं थांबायचं, आम्हाला म्हणायचे चला नाही का तुमच्या जागेवर गेला तर चौकीला चला. चौकीला हे आलं की तिकडे त्यांचं काम चालू करायचे. आणि पोलीस स्वतः आमच्या देखता त्या जेसीबी वाल्याला चहा वगैरे घेऊन चाललेत लोक. मी म्हणलं चहा चाललाय का, आता जेवण पण द्यायचंय का? तर तो जेसीबी वाला म्हणतो हो जेवण पण मिळणार आहे. माझ्या समोर जर साहेबांसमोर हे गोष्ट होत्यात तरी साहेब काहीच बोलले नाही. की हा आणि झाडं पाडले आमचे सगळे हक्काचे झाडं होते, चंदनाचे झाडं होते, शेड पाडलं आणि सरकारी नंबराचे झाडं होते. आता त्यांचे ते बेकायदेशीर सगळं झालंय तरी कुणीच काय त्याच्यात हस्तक्षेप केलाच नाही.
आंदोलन करायला लागलात आणि तुमची भूमिका काय मग आता?
आता आमची भूमिका हेच आहे, आम्ही आता तीव्र आंदोलन करणार, नाही तर मग आमरण उपोषण करणार आणि न्याय मागणार गृहमंत्री साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांना.
काय सांगताल ताई तुम्ही?
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही सगळ्या बायका आहोत, अजून आमचं कोणी नाहीये. आम्हाला आमचा न्याय पाहिजे, नाही तर आम्ही
हे सगळे आम्ही सगळे गरीब कुटुंबातले लोक आहे, या सगळ्यांना या गोष्टी माहिती नाही किंवा काय नाही. पण आता आमच्याकडे काय हेच उरलं नाही बाबा, आंदोलन करण्याशिवाय आमच्याकडे काय हेच उरलं नाही की काय करू शकतो.
पर्यायच नाही.
हत्या करण्याचा प्रयत्न करू, तिथं काय पण करू, हा पेटून घेऊ आम्ही तिथं.
आम्ही पेटून घेऊ, काही विचार काही विचार नाही.
आम्हाला जागा नाही भेटली तर आमची 132 गुंठ जागा आहे तिथं. आम्हाला 1.5 लाख रुपयांनी पैसे हा माणूस देतोय आम्हाला. आम्ही त्यांच्या बेसवर घेणार आहे 1.5 लाख रुपयांनी. 50 लाख रुपये गुंठा चाललाय तिथं.
नाही.
आम्ही त्याला दिलंच नाही लिहून, आमचा काही पुरावा नाही त्यांच्याकडं. आम्ही दिली नसतं, खोटं खरेदी सगळं खोटं केलंय त्यांनी तिथं. माझी मुलगा आणि माझा पुतण्या रात्रीचं येतात, आम्हाला धमकी देतात, तुमच्या मुलांना मारू, तुमच्या ह्याला मारू. तिथं गुंड बसवल्यात आम्हाला माराय. आम्ही 4 बायका जातो तिथं. हा उद्या आमच्यावर जबरदस्ती केली, अन्याय केला बाया माणसावर, आम्ही काय करणार आहे?
मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना काय सांगताल तुम्ही?
आम्हाला त्यांची साहेबांना विनंती आहे की आमच्याकडे लक्ष द्या, न्याय द्या आम्हाला, आम्हाला न्याय द्या.
न्याय द्या. आम्हाला
साहेबांना तेवढंच सांगणं आहे, आम्हाला न्याय द्या बस.
नाही तर आम्हाला
हात मिळवणी केली आणि यांची जागा बळकावण्याचा प्रयत्न करतात.
एकीकडे आपण म्हणतो लाडकी बहीण योजना आणि एकीकडे हे
जमीन आमची हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
भ्रष्ट बिल्डरचं करायचं काय?
वारी डोकं वर
भ्रष्ट बिल्डरचं करायचं काय?
वारी डोकं वर.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतंय घेत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची. या भ्रष्ट बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय,
भ्रष्ट बिल्डरचं करायचं काय?
गुंडाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
प्रबंधी गुंड बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर
या परप्रांतीय गुंडाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या परप्रांतीय गुंड बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या परप्रांतीय गुंड बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर. घेतल्याशिवाय राहत नाही.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
भ्रष्ट बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
परप्रांतीय भ्रष्ट बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणते येत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
भ्रष्ट बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आपण पाहिलेलं आहे की हे कापरे परिवार आहे आणि या कापरे परिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यांची जी जमीन आहे या जमिनावर शहा आणि अगरवाल हा गुंडगिरीच्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत. त्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबाला सुद्धा त्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी CCTV होते, ते CCTV सुद्धा म्हणजे त्यांनी काय केलेले आहेत, काढून टाकलेले आहेत, त्याच्यावर जबरदस्ती केलेली आहे. या कापरे कुटुंबाने 13 पासून यांनी न्याय मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. कलेक्टर साहेबांना या ठिकाणी त्यांनी काही निवेदन दिलेलं आहे आणि पोलिसांना सुद्धा त्यांनी निवेदन दिलेलं होतं. त्याच्या माध्यमातून पोलीस सुद्धा आतापर्यंत बघायची भूमिका घेताना एकंदरीत त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्याला दिसत आहेत. तर यांना न्याय पाहिजे आहे आणि न्याय जर मिळाला नाही तर इथंच ते आत्मदहन करण्यापर्यंत त्यांची भूमिका राहिलेली आहे. तर मला कलेक्टर साहेबांना विनंती आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, पोलीस कमिशनर पुण्याचेच आहेत, यांनी पुण्याचं हे प्रकरण गांभीर्याने आपण घेतलं पाहिजे. कारण बीडमध्ये जे प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये घडलेलं आहे त्याचप्रमाणे पुण्यामध्ये सुद्धा तशाच पद्धतीचं जमीन बळकवून हा गुंडगिरीचं राज्य सुरू होत आहे. या ठिकाणी सुद्धा बिहार व्हायला काही वेळ लागणार नाही. तरी या कापरे परिवाराला जो न्याय पाहिजे आहे तो लवकर लवकर आपण देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाहत राहा Bahujan Hitay live channel.